महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मृत्यूवर मात!दोन पोलिसांनी वाचवला महिलेचा जीव. अंबा नदीत उडी, पोलिसांच्या धाडसी पराक्रमाने टळली दुर्घटना. एक breking news आपल्या समोर येते. nagothane परिसरात मृत्यूशी थरारक खेळ, पोलिसांच्या धाडसी पराक्रमाने वाचला एक जीव. काल रात्री nagothane वरवटणे पुलावर हृदयाला चटका लावणारी घटना घडली. कौटुंबिक वादाच्या ओझ्याने त्रस्त झालेली 27 वर्षीय आशा दीपक गुंजाळ हिने रात्री ठीक 9 वाजून 15 मिनिटांनी अंबा नदीपात्रात थेट उडी घेतली. पाहता पाहता परिसरात गोंधळ आणि भीतीचं वातावरण पसरलं. याच क्षणी nagothane पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली. थरारक रेस्क्यू ऑपरेशन सुरू झाले. आपल्या जीवाची पर्वा न करता police हवालदार सुनील चंद्रकांत वाघ आणि कॉन्स्टेबल स्वप्नील मिलिंद भालेराव नदीपात्रात उतरले. प्रचंड प्रवाहाशी झुंज देत त्यांनी आशा गुंजाळ हिला बाहेर खेचले आणि मृत्यूच्या दाढेतून सुरक्षित बाहेर आणले. आज नागोठणेकरांच्या नजरेत हे दोन्ही police खरंच जीवदानवीर ठरले. शेवटी मोठा प्रश्न असा की पोलिसांनी जीवावर उदार होऊन दाखवलेले हे धाडस समाजाला संदेश देऊन गेले. मृत्यू नाही तर जीवन हाच खरा विजय. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, nagothane.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.